Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजी माजी खासदारात शर्यत लागली आहेच. मात्र दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा shoumika mahadik व पन्हाळा शाहूवाडीचे आमदार विनय कोरे यांच्या नावाचीही चाचपणी केली जात आहे. त्यामुळे खासदार dhairyasheel mane यांच्यासमोर नवा पेच निर्माण होत आहे. माजी खासदार raju shetty यांनी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केले आहे. तर महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला नाही तरीही hatkanagale loksabha मतदारसंघात निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. मतदारसंघात ichalkaranji, hatkanagale, शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी, वाळवा व शिराळा या सहा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला पडलेली मते dhairyasheel mane शिवसेना आघाडी भाजप शिवसेना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार सत्याहत्तर, raju shetty स्वाभिमानी आघाडी काँग्रेस राष्ट्रवादी चार लाख ऐंशी हजार दोनशे ब्याण्णव, वंचितच्या उमेदवाराला एक लाख वीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी, dhairyasheel mane यांचे मताधिक्य त्र्याण्णव हजार सातशे पंच्याऐंशी. विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. विद्यमान खासदार dhairyasheel mane यांनी मुख्यमंत्री शिंदे गटात असल्याने hatkanagale loksabha मतदारसंघातून मतदारसंघातील मतदार शिरोळ तीन लाख बारा हजार आठशे चौऱ्याण्णव, ichalkaranji दोन लाख शहाण्णव हजार नऊशे अठरा, hatkanagale तीन लाख अठ्ठावीस हजार तीनशे सतरा, शाहूवाडी पन्हाळा दोन लाख ब्याण्णव हजार सहाशे एकावन्न, वाळवा दोन लाख एकोणसत्तर हजार एकशे दहा, शिराळा दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे दहा. एकूण मतदान सतरा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एक्क्याऐंशी इतके आहे. या मतदारसंघातील राजकीय सूत्रे बदलली आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष shoumika mahadik, आमदार विनय कोरे, मयूरचे अध्यक्ष संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या नावाचीही चाचपणी सुरू आहे. खासदार माने यांच्या उमेदवारीबाबत महायुतीने कोणतीही घोषणा केली नाही. माजी खासदार raju shetty यांनी अपक्ष लढण्याची तयारी केली आहे. त्यामुळे सध्या तरी माने व शेट्टी यांच्यात लढत होणार असल्याचे मानले जाते. आमदार जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील यांच्या नावाची चाचपणी सुरू असली तरी महाविकास आघाडी अन्य उमेदवारांच्या शोधात आहे. गतवेळी वंचित आघाडीच्या अस्लम सय्यद यांनी लाखावर मते घेतल्याने raju shetty यांची पंचायत झाली होती. यंदा वंचितची भूमिका स्पष्ट नाही, त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर बरेचसे चित्र अवलंबून आहे. लोकसभेची निवडणूक कमळ चिन्हावर लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी केलेली मागणी ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा चित्रा वाघ यांनी दिले. शहर भाजप कार्यालयात महिलांचा नारी शक्ती वंदना मेळावा घेण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. प्रदेश उपाध्यक्षा shoumika mahadik, जिल्हाध्यक्षा पुष्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. वाघ म्हणाल्या, loksabha निवडणुकीमध्ये भाजपला कोणी रोखू शकणार नाही. जनताच भाजपसाठी मतदान करण्यास इच्छुक आहे. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी पंतप्रधान मोदींची गरज आहे. यापूर्वी झालेल्या अनेक राज्यांच्या निवडणुकीत महिलांनी सर्वाधिक मतदान केले आहे. पंतप्रधान होणे ही मोदींची गरज नसून आपली गरज आहे. महिलांनी दररोज वीस घरांमध्ये जाऊन ichalkaranji त भाजप कार्यालयात आयोजित मेळाव्यात चित्रा वाघ यांनी मार्गदर्शन केले. मोदी, कमळ व भाजप पोहोचवण्याचा निर्धार केला पाहिजे. महिलांसाठी अनेक योजना राबवल्या, त्या योजना घराघरात पोहोचवल्या पाहिजेत. जिल्हाध्यक्ष राजेंद्र नाईक निंबाळकर यांनी काम आम्ही करतो, समस्या आम्ही सोडवतो, त्याचा लाभ भाजपला झाला पाहिजे. येणारा खासदार कमळ चिन्हावर असावा अशी मागणी केली. महाडिक म्हणाल्या, महिलांना मोदींनी मुख्य प्रवाहात आणले आहे. महायुतीचा खासदार करण्यासाठी राज्यभर रॅली काढू.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.